भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकाळा उठवी वळे सौख्यकारी दूत वैष्णव गायका दीनानाथा रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य भव्यसिंदूरलिपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशिला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काल रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे मायले नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिला ज्वाळा भ्रुकुटी ताठीला मुरडिले माथा किरटी कुंडले बरी सुवर्ण कटिकान सोटी घंटा किन गरा ठकारे पर्वता नेट नेटका सडपा तळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी, कोटी उड्डाणे झेपावे उत्तरे कडे मंद्राद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकीले मागे गतीसी नसे अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्र पुच्छे करू शके तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुणिया भूतप्रेत समंद्यादिरोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हेदरा पंधरा श्लोकी लाबलिशोभलिवी दृढ हो निसंदेहो संख्याचंद्रकळागुण रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषणा सती इथे श्रीरामदासुत संकट निरसनं मारुती स्तोत्र